हॅलो फ्रेंड्स, मी मोनिका आणि Monika blouse cutting and stitching ह्या चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज आपण खूप सुंदर अशी ब्लाऊज डिझाईन पाहणार आहोत. तर सर्वप्रथम मी तुम्हाला काय करते, हे जे ब्लाऊज आहे त्याचं मेजरमेंट कशा पद्धतीने आहे ते सांगते. मग आपण खूप सुंदर अशी ब्लाऊज डिझाईन आज तयार करणार आहोत. सर्वप्रथम मला तुम्हाला हे सांगायचं आहे, ही डिझाईन आहे ती बोटनेक ब्लाऊजवर आहे. शक्यतो आता सध्या काय चाललेलं आहे, जे न्यू ट्रेंडिंग ब्लाऊज डिझाईन आहे ही आपण जी स्टिचिंग करणार आहोत ती कटिंग अँड स्टिचिंग. तर ही ब्लाऊज डिझाईन आहे ती ट्रेंडिंग आहे आणि खूप सुंदर तयार होणार आहे ही डिझाईन. मला असं म्हणायचं आहे की तुम्ही हा व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की पहा आणि आज आपण खूप सोप्या पद्धतीने ही डिझाईन कशा पद्धतीने बनवली पाहिजे आणि ही डिझाईन पाहून तुम्हाला सुद्धा तुमच्या ब्लाऊजवर अशी डिझाईन सहज बनवता येईल, अशा पद्धतीने आज आपण ही डिझाईन पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ लास्टपर्यंत पहा आणि तुम्ही पण तुमच्या ब्लाऊजवर ही डिझाईन बनवा. आणि हा ट्रेंडिंग ब्लाऊज आहे, ट्रेंडिंग ब्लाऊज डिझाईन आहे, खूप सुंदर अशी पॅचवर्क ब्लाऊज डिझाईन नाही म्हणता यायचं, परंतु जे आपण कॅनव्हास पेपरने डिझाईन बनवतो त्या पद्धतीची ही डिझाईन आहे आणि नक्कीच तुम्हाला ही डिझाईन खूप आवडणार आहे. तर मग आता आपण काय करूया, आजच्या ह्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूया.
सर्वप्रथम मी ना जे साडीचा ब्लाऊज पीस आहे तो कटिंग करून घेतलेला आहे आणि त्याचबरोबर जे अस्तर आहे म्हणजेच ह्या पद्धतीचं अस्तर आहे रेड कलरचं, त्यालाच म्हणतात लायनिंग, तीही कटिंग करून घेतलेली आहे. ब्लाऊजची उंची आहे 14 इंच म्हणजे 13 इंच तयार. पूर्ण शोल्डर 6.5 इंचाचं घेतलेलं आहे, हे पाहू शकता. आणि 8 इंच छाती घडी आहे आणि त्याच्या दोन इंच जास्तीचं शिलाई मार्जिन घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता या पद्धतीने. आणि ह्याचा जो मोंढा घेतलेला आहे तो 6.5चा आणि आकार हा 1.25 इंचावरून दिलेला आहे. तर पाहू शकता आता मी जो गळा आहे तो 3.5 इंचावरून कटिंग करणार आहे. तर पूर्ण गळ्याची उंची जेवढी आहे तुमच्या तेवढी तुम्ही घेऊ शकता. माझी 10.5 इंच आहे म्हणून मी 10 इंच होती, अर्धा इंच जास्तीचं शिलाई मार्जिन घेऊन या पद्धतीचा 3.5चा हा आपला पूर्ण आता मी काय करते तर बॉक्स तयार करून घेते. तर हा बॉक्स अशा पद्धतीचा आहे, तो व्यवस्थितच बॉक्स तयार व्हायला हवा, कारण की आपल्याला काय करायचं आहे त्यामध्ये डिझाईन बनवायची आहे. तर बोटनेक म्हणजे काय, आता हा जो बोटनेकचा गळा असतो तो वरचा जो छोटा गळा असतो तो मी 3.5 इंचाच्या उंचीचा घेतलेला आहे आणि जे उरलेलं आहे खाली 1.5 इंचाचं पॉईंट टाकून घेतलेला आहे, ते मी तिथं 2 इंचाचा पण पॉईंट घेऊ शकता. आणि जो 2 इंचाचा पॉईंट घेतलेला आहे त्याच्या खाली जेवढा भाग उरेल त्यावर काय करायचं आहे आपल्याला डिझाईनचा आकार तयार करायचा. तर पाहू शकता मी ह्या पद्धतीने आकार तयार करायला सुरुवात केलेली आहे.
व्यवस्थितरित्या मी काय केलेलं आहे तुम्हाला दाखवते. अशा पद्धतीने हा आपला आकार रेडी होत असतो आणि खूप सुंदर आपला हा डिझाईनचा आकार तयार होणार आहे. तर पाहू शकता मी गळ्याला सुद्धा आकार देऊन घेतलेला आहे. आता हा जो आकार आहे तो आपल्याला काय करायचा आहे, मी घेतलेला आता मी जो गळा आहे तो अगोदर वरचा गोल तो कटिंग करून घेत. बोटनेकमध्ये जो वरचा गळा असतो तो गोलच असतो आणि खाली तुम्हाला कोणत्या प्रकारचा गळा आखायचा आहे तो तुम्ही आखू शकता. तर हे कॅनव्हास पेपर घेतलेला आहे ह्या पद्धतीचं आणि मी काय केलं ह्या पद्धतीने ओपन करून घेतलं. तुम्ही पाहू शकता जे आपलं आतल्या बाजूने आपण अस्तरवरती जो गळा आखलेला आहे तो बरोबर आपल्याला कॅनव्हास पेपर एका बाजूने दिसतो. मग मी काय केलं, पेनच्या साहाय्याने तो या पद्धतीने आखून घेतला आणि पुन्हा या पद्धतीने उलटं करून आपण दुसऱ्या बाजूला पण तो आखून घेणार आहे, कारण की तो दुसऱ्या बाजूला पण आता आपल्याला कॅनव्हास पेपरवर एकदम स्पष्ट दिसतोय. तर त्याच पद्धतीने मी हा आकार आखून घेतलेला आहे आणि खूप सुंदर असा आपलं पॅचवर्क म्हणजेच कॅनव्हास. आणि खूप जण मैत्रिणींना कॅनव्हास पेपरवर डिझाईन बनवून तो ब्लाऊज डिझाईन बनवता येत नाही. मग तुम्ही काय ह्या पद्धतीने तुम्ही तुमचा ब्लाऊजची डिझाईन, मी तुम्हाला कॅनव्हास पेपर कसा कटिंग केलेला आहे, कसा आता स्टिचिंग करणार आहे तो पूर्ण व्हिडिओ मी दाखवणार आहे. तर हा व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की पहा. तर पहा मी काय केलं आहे, अस्तर घेतलेला आहे आणि त्यावर जो आपण कटिंग केलेला गळा आहे तो ह्या पद्धतीने घेतलेला आहे. तर पहा पिना वगैरे लावून घेतलेला आहेत, जेणेकरून जो गळा आहे तो व्यवस्थित आपल्याला स्टिच व्हावा यासाठी आतल्या बाजूने मी स्टिचिंग करून घेतलं आणि जे जास्तीचं बाहेरच्या बाजूने होतं ते कटिंग करून थोडंसं ठेवलेलं आहे पाव इंचाच्या मार्जिनने आणि कट्स मारून पुन्हा मी काय करते कडेनी टिप मारून घेते. मी टिप वगैरे मारून घेतलेल्या आहेत. तर आता मी काय करते, जो आपलं मेन फॅब्रिक आहे म्हणजेच ब्लाऊज आहे, साडीतला ब्लाऊज पीस आहे तो काय केला सुईचा ठेवलेला आहे म्हणजे सरळ बाजूने आणि त्यावर कॅनव्हास ठेवून पूर्ण बाजू अगोदर मी खालच्या बाजूला स्टिचिंग. तर पहा या पद्धतीने काय करते मी स्टिचिंग करून घ्यायला सुरुवात केलेली. म्हणजे ही आपली कमरेची बाजू आहे, कमरेच्या बाजूला ह्या पद्धतीने आपण अगोदर स्टिचिंग करून घ्यायचं आहे. तर आणि त्यानंतर जो गळा आहे गोलाकार तो व्यवस्थितरित्या पाव इंचाचा शिलाई मार्जिनने आपण काय करणार आहोत, तो गळाही स्टिचिंग करून तयार करणार आहोत. तर आतल्या बाजूचं जे आहे ब्लाऊज पीस तो मी कटिंग करून घेतला आहे. त्यानंतर पुन्हा आपण काय करतो, जे पाव इंचावर आपण स्टिचिंग केलेलं होतं तिथं छोटे छोटे कट्स देऊन घेतली आणि आतली बाजूतलं आपलं ह्या पद्धतीने ओपन करून घ्यायचं आहे. आणि पुन्हा सांगितल्याप्रमाणे म्हणजेच नेहमीप्रमाणे आपण खालच्या बाजूने कमरेला दापटीप देऊन घ्यायची आहे. तर पहा ह्या पद्धतीने दापटीप देऊन घेतीये.
दापटीप झाल्यानंतर आता पुन्हा गळ्याच्या आकाराने म्हणजे आपण ज्या पद्धतीने गळा स्टिचिंग केलेला आहे तो व्यवस्थितरित्या आपण स्टिचिंग करून घेत आहोत. हे पाहू शकता, ह्या पद्धतीने व्यवस्थित आपला गळा स्टिचिंग करून घ्यायचा आहे. तर हा गळा रेडी झालेला आहे. आता मी काय करणार आहे, चहू बाजूने म्हणजे जो ब्लाऊज पीस आपण अस्तरवर कटिंग केलं होतं त्या पद्धतीने सर्व बाजूने टिपा मारून मी जास्तीचं कापड कटिंग करून घेतलेले. आता हा जे ब्लाऊज आपला रेडी बॅक साईड रेडी होणार आहे त्याचा केलेला आहे मी मध्य, ह्या पद्धतीने आपला मध्य करून घ्यायचा आहे. त्यानंतर जे आपण हे पॅच तयार केलेला आहे तो ह्या पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे, कारण की वरच्या बाजूने आपली जेवढी जागा सोडली होती त्या जागेचं मेजरमेंट घेऊन नंतर खाली तो अटॅच करून घ्यायचा आणि आतल्या बाजूने पुन्हा आपल्याला स्टिचिंग करून घ्यायचे पिना वगैरे लावून. तर पिना वगैरे लावून स्टिचिंग करून घेतलं. त्यानंतर आता स्टिचिंग करून घेतल्यानंतर पुन्हा आपल्याला काय करायचं आहे, या पद्धतीचं फोल्ड करायचं व्यवस्थितरित्या आणि जो आतलं जास्तीचं आहे ते कटिंग करून घ्यायचं आहे आपल्याला ह्या पद्धतीने. हे पाहू शकता, जे जास्तीचं आहे ते मी कटिंग करून घेते. कटिंग करून झाल्यानंतर पुन्हा आपल्याला काय करायचं आहे, जिथं आपण स्टिचिंग केलेलं आहे तिथपर्यंत पाव पाव इंचाच्या मार्जिनने कट्स मारून हे आतल्या बाजूने ह्या पद्धतीने फोल्ड करून घ्यायचे ह्या पद्धतीने. आणि पुन्हा त्याच्यावर आपल्याला काय करायचं आहे, दापटीप द्यायला सुरुवात करायची आहे, म्हणजे हे आतल्या बाजूने फोल्ड व्हावा यासाठी. पुन्हा आपल्याला वरच्या बाजूने काय करायचं आहे, दापटीप देऊन घ्यायची, जेणेकरून जो आपला आकार आहे तो एकदम छान असा रेडी होईल. तर मी काय करते, या पद्धतीने स्टिचिंग करून घेत आहे. आणि ह्या पद्धतीने आपल्याला स्टिचिंग करायचं आहे की आतले जे अस्तर आहे ते वरच्या बाजूने दिसता कामा नये. आपल्या ब्लाऊजला फिनिशिंग आणि जे म्हणतात ना व्यवस्थित आपली जी फिटिंग पण छान यायला हवी या पद्धतीने, आणि ब्लाऊजचा जो गळा आहे तो खूप सुंदर दिसायला हवा. तर पाहू शकता आपला गळा हा आपण परफेक्ट स्टिचिंग करून घेतलेला आहे, बरोबर. धागे दोरे वगैरे कटिंग करून घ्यायचे. त्यानंतर आता मी काय करते, तुम्हाला दाखवली ही मी लेस घेतलेली आहे आणि ही गोल्डन कलरची लेस आहे. ती लेस म्हणजेच पट्टी लेस आहे, ती मी एकदम गळ्याचा जो गोलाकार आकार आहे तिथे मी काय करणार आहे, जॉईंट करून घेणार आहे. एकदम व्यवस्थित जॉईंट करून घ्यायची. आणि मी तुम्हाला एक सजेशन देते, कारण की जो आपण गोल्डन कलरची लेस यूज केलेली आहे, परंतु तुम्ही तिथं गोल्डन कलरचा जो धागा आहे किंवा दोरा आहे तो यूज करू शकता. मी केलेला नाही, कारण की जो ब्लाऊज आहे तो पूर्ण रेड आहे त्याच्यामुळे, आणि रेडवर गोल्डन कलरवरती व्यवस्थित आणि खूप छान तो धागा आहे ना रेड कलरचा आपण स्टिचिंग केलेला तो पण खूप छान बसतोय. आणि ही जे खालच्या गळ्याला मी लेस लावती ना ती तर इतकी सुंदर आहे, इतकी म्हणजे खूप सुंदर आपली ही लेस आहे. आणि ती पण मी काय केलेली आहे ह्या पद्धतीने व्यवस्थित आपल्या ज्या पद्धतीचा गळा आहे त्याच पद्धतीने व्यवस्थित लावून घेतलेली आहे. मला हे सांगायचं आहे मैत्रिणींनो, ह्या पद्धतीने तुम्ही डिझाईनच्या लेस खूप छान छान लेस आता म्हणजे मार्केटमध्ये आहेत त्या तुम्ही घ्या आणि तुमचे जे ब्लाऊज आहेत ते खूप छान पद्धतीने तुम्ही स्टिचिंग करा. आणि लेस तर इतक्या सुंदर सुंदर मिळतात की आपला ब्लाऊज खूप सुंदर दिसतो. तर पहा मी ह्या पद्धतीचं लेस वगैरे लावून घेतलेली आहे आणि अगोदर आता मी खालच्या बाजूने पाठीचे टक्स लावून घेते. आणि हे टक्स मी काय केलेलं आहे लक्षात ठेवा, जे आपला जो गळा आहे त्याच्या खूप अंतरावर लावलेलं आहे, टक्स मारलेले आहेत, जेणेकरून हे टक्सना व्यवस्थितरित्या आपली डिझाईन रेडी होईल. त्यानंतर खालच्या बाजूने पुन्हा मी जी पट्टी लेस आहे ती व्यवस्थितरित्या कमरेच्या बाजूने लावून घेतलेली आहे. पाहू शकता मैत्रिणींनो, आपला हा गळा आहे, बोटनेक ब्लाऊज डिझाईन आहे ती खूपच सुंदर रेडी झालेली आहे, बरोबर. तर पाहू शकता ह्या पद्धतीचे हे लटकन वगैरे तुम्ही इथं लावू शकता. तुम्ही साडीचा पिसाचं तुम्ही किंवा छान असं लटकन पण बनवू शकता, फॅब्रिक लटकन, आणि ते पण तुम्ही यूज करू शकता. तर पाहू शकता आपली ही डिझाईन खूपच सुंदर अशी रेडी झालेली आहे. मैत्रिणींनो, मला तुम्हाला एवढं सांगायचं आहे की अशीच डिझाईन तुम्ही तुमच्या ब्लाऊजची रेडी करा. आणि त्यानंतर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि ही डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करून पहा. आणि चला तर मग भेटूया अशाच एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये.